हॅलो गाईज, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आजची रेसिपी आहे लापशी. हे बघा, जर तुमच्या पण घरी कोण पाहुणे आले असतील तर तुम्हाला पण त्यांना कधी गोड असं खायला द्यायचं असेल तर तुम्ही त्यांना अशी लापशी बनवून द्या, गोड एकदम, आणि ती तुमच्या शरीरासाठी खूप हेल्दी पण आहे. तर चला आपण लापशी कशी केली ती पाहूया. चला,
नमस्कार, स्वागत आहे आपलं. तर आपण आज करणार आहोत लापशी. त्यासाठी मी बाजारात दुकानात मिळतो तोच लापशीचा भरडा घेतला आहे, हा गव्हाचा भरडा. तर आपण आता लापशी करणार आहोत त्यापासून. त्यासाठी मी कुकर गरम करायला ठेवला आहे. आता त्यामध्ये आपण तूप टाकणार आहोत दोन तीन चमचे. कुकर गरम झाला आहे, त्यामध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत. तुम्ही तेलात पण करू शकता, तेल टाकायचं असेल तर तेल पण टाकू शकता. मी तूप टाकून करणार आहे. आता मी हे तीन चमचे तूप टाकले यामध्ये. आता आपण लापशीचा रवा त्यामध्ये भाजून घेणार आहोत. छान लालसर भाजून घ्यायचा आहे लापशीचा रवा. मीडियम गॅसवर भाजायचा आहे, गॅस फास्ट नाही करायचा, म्हणजे मग लापशी चांगली भाजली जाते. लापशीचा रवा पण छान लालसर भाजून घ्यायचा आहे, म्हणजे लापशी चवीला छान लागते. इकडे गॅसवर मी ह्याच वाटीने चार वाट्या पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हे बघा, लापशी आपली छान भाजून झाली आहे, तिचा कलर बदलला आहे, लालसर चांगली भाजली. तर आता आपण त्यामध्ये उकळलेलं पाणी टाकणार आहोत. छान हलवून घेतली. आता आपण त्यामध्ये हा एक वाटी गूळ टाकणार आहोत. लापशी घेतली त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलाय, तो आपण याच्यात टाकणार आहे. आता आपण कुकरला झाकण लावून त्याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा, आपली लापशी आता छान फुलली आहे आणि छान शिजली पण आहे. अशी लापशी तुम्ही करून बघा, छान लागते, चवीला अतिशय सुंदर लागते लापशी. हे बघा, छान शिजली पण आहे ती. नेहमी आपण गोडाचे वेगवेगळे पदार्थ करतो, पण ही लापशी पण एकदा करून बघा, अतिशय पौष्टिक गुळाची बनलेली आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळेजण आवडीने खाऊ शकतात. तयार आहे आपली लापशी.
जर तुम्हाला पण आमचे व्हिडिओज आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.